दिल्लीत भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक. अमित शहा आणि JP नड्डांच्या उपस्थितीत होणार खलबत. भाजपाकडून काही नव्या उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता. राज्यातील महायुतीचा जागा वाटपाचा तिढा कायम. आज दिल्लीमध्ये तोडगा निघण्याची शक्यता. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस अमित शहांची भेट घेणार, तर सातारा लोकसभेवरती चर्चेची शक्यता. वंचित बहुजन आघाडी लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत. मविआ आणि वंचितमध्ये जागा वाटपावरून मतभेद. 26 मार्चला अधिकृत घोषणेची शक्यता. शिंदेच्या शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील 26 मार्चला अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. घड्याळ चिन्हावरती अमोल कोल्हेंच्या विरोधात लोकसभा लढणार. मराठा आंदोलकांची उद्या आंतरवालीत पुढील दिशा ठरणार. जरांगेंच्या नेतृत्वामध्ये होणार बैठक, तर जरांगेंनी जालन्यातून निवडणूक लढवावी, प्रकाश आंबेडकरांचं आवाहन. कांदा निर्यात बंदी 31 मार्च नंतरही कायम राहण्याची चिन्ह. पुढील आदेश मिळेपर्यंत निर्यात बंदी सुरूच राहणार. केंद्रीय वाणिज्य विभागाने जारी केलं परिपत्रक. शेतकरी आणि व्यापारी अडचणीत.